नमस्कार. आज पु ल देशपांडे यांचा वाढदिवस आणि पुलंच्या बरोबरीने सुनीताबाईंची आठवण होत नाही असं कधी होत नाही. त्यामुळे त्यांच्या आठवणीबरोबर सुनीताबाईंनी गायलेली चाफ्याच्या झाडा ही कविता तुमच्यासाठी. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, का बरं आलास आज स्वप्नात? तेव्हाच तर आपलं नव्हतं का ठरलं? दुःख नाही उरलं आता मनात. फुलांचा पांढरा, पानांचा हिरवा रंग तुझा रंगतोय माझ्या मनात. केसात राखडी पण पायात फुगडी, मी वेडी बाबडी तुझ्या मनात. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, नको ना रे पाणी डोळ्यात आणू. ओळखीच्या सुरात, ओळखीच्या तालात हादग्याची गाणी नको म्हणू. तुझ्या चाळ्यात एक पाय तळ्यात एक पाय मळ्यात खेळलोय ना, जसं काही घोड्यावर. तुझ्याच फांद्यावर बसून आभाळात हिंडलोय ना. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, पानात मनात खुपतंय ना, काहीतरी चुकतंय, कुठंतरी दुखतंय, तुलाही कळतंय, कळतंय ना, कळतंय ना. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, हसून सजवायचं ठरलंय ना, कुठे नाही बोलायचं, मनातच ठेवायचं. फुलांनी ओंजळ भरलीये ना, फुलांनी ओंजळ भरलीये ना, फुलांनी ओंजळ भरलीये ना. अशा प्रकारे पुलंच्या बरोबर सुनीताबाईंची आठवण होत नाही असं होत नाही. आणि म्हणूनच माझ्या आवडीची सुनीताबाईंनी गायलेली किंवा म्हटलेली चाफ्याच्या झाडा ही पद्मा गोळे यांची कविता तुमच्यासाठी. तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.